तिकडे कोल्हापूर हे हादरलंय. लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहणाऱ्या मैत्रिणीची निर्घृण हत्या झाली आहे. उपचारासाठी आयुषीची धडपड सुरू होती. 4 महिन्यांपासून लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहणाऱ्या मैत्रिणीनं लग्नास नकार दिल्यानं चाकूने भोसकून तिचा खून झाल्याची घटना सरनोबतवाडी इथे घडली आहे. समीक्षा उर्फ सानिका भरत नरसिंगे असं या मृत तरुणीचं नाव आहे. या प्रकरणी सतीश यादव याच्यावर गुन्हा दाखल झाला आहे. दुपारी 12:30च्या सुमारास हा प्रकार घडला. कोल्हापुरात मैत्रिणीची निर्घृण अशी हत्या करण्यात आली आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आपल्यासोबत आपले प्रतिनिधी विशाल पुजारी. विशाल, नेमकं काय घडलंय?
नक्कीच दीपाली, कोल्हापुरातली ही भयंकर घटना जी आहे ती म्हणावी लागेल. जवळपास काल दुपारच्या सुमारास ही घटना घडली. लिव्ह इन मध्ये राहणाऱ्या एका तरुणीचा तिच्या मित्रानंच चाकू सुरी भोसकून खून जो आहे तो केलेला. छातीमध्ये सुरी भोसकून खून केल्यामुळं मोठी जखम जी आहे ती झालेली होती आणि याच्यातच या तरुणीचा मृत्यू जो आहे तो झालेला आहे. खरं तर या तरुणीचा जवळपास 5 ते 6 वर्षांपूर्वी विवाह झालेला होता. मात्र काही मतभेद निर्माण झाल्यानंतर घटस्फोटाच्या निर्णयावरती आली आणि तिथून पुढे पतीसोबत वेगळी झालेली होती आणि त्याच्यानंतर ती तिच्या मित्राच्या संपर्कात होती. एका इव्हेंट मॅनेजमेंट कंपनीतून या दोघांची ओळख झालेली होती. गेली अनेक वर्षे हे दोघे सोबत होते आणि कोल्हापुरातल्या कसबा बावडा येथे राहणारी ही तरुणी जी आहे ती शिवाजी पेठी येथील या तरुणाच्या संपर्कात असल्यामुळे गेल्या अनेक वर्षांपासून हे दोघं सोबत होते. लिव्ह इन रिलेशनशिप मध्ये राहत असल्याची प्राथमिक माहिती जी आहे ती मिळते. मात्र लग्नासाठी नकार दिल्यानंतर काल दुपारी तिचा खून जो आहे तो करण्यात आलेला. कोल्हापुरातल्या करवीर तालुक्यातल्या सरनोबतवाडी या ठिकाणी एका फ्लॅटमध्ये हा तिचा खून जो आहे तो झाला आणि त्याच्यानंतर संपूर्ण कोल्हापूर जे आहे ते हादरलं. गांधीनगर पोलीस ठाण्यामध्ये याची तक्रार गुन्हा जो आहे तो नोंद झालेला आहे. या सगळ्या प्रकरणातला जो संशयित आरोपी आहे सतीश यादव हा सध्या फरार आहे. त्याचा तपास जो आहे तो पोलीस घेत आहेत. या सगळ्या प्रकरणामध्ये ज्या तरुणाचा मृत्यू झाला ती समीक्षा नरसिंगे या सगळ्या हिच्या नातेवाईकांमधून सध्या संताप जो आहे तो व्यक्त होतोय. संपूर्ण या कुटुंबावर सुद्धा कुठेतरी काळाचा घाला म्हणावा लागेल. अशा प्रकारची जी घटना आहे कुठेतरी मैत्रिणीची निर्घृण हत्या जी आहे ती केल्यामुळे कुठेतरी कोल्हापूर सध्या हादरल्याचं सध्या परिस्थिती जी आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे की लिव्ह इन रिलेशनशिप मध्ये राहणाऱ्या या मैत्रिणीची हत्या झाल्यामुळे कुठेतरी या घटनेला एक वेगळं स्वरूप आल्याचं पाहायला मिळतंय. दीपाली.
निश्चितच धन्यवाद विशाल, आपण दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.